श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुवारी 25 जानेवारी 2024 रोजी गुरुपुष्यामृत योग हा आलेला आहे. तर या दिवशी आपल्याला श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे आणि आपल्याला ही एक उपाय करायचा आहे. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी थोडक्या भाषेत सांगायचा प्रयत्न करणार आहे आणि इतर देखील सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहायला अजिबात विसरायचं नाही. तर सर्वप्रथम आता आपण जाणून घेऊया की गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय. पुष्य नक्षत्र गुरुवारी आल्यास त्या योगाला गुरुपुष्यामृत योग असे म्हणतात. विवाह वगळता सर्व मंगल कार्यासाठी हा योग शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केली असता त्याची वृद्धी होते अशी मान्यता आहे. सोने घरी आणल्यानंतर ते देवघरात देवापुढे ठेवून महालक्ष्मीची पूजा करावी. त्यामुळे हे सोनं अक्षय टिकते व सोन्यामध्ये वाढ देखील होत असते. त्याचप्रमाणे सोन्याबाबतच चांदी, घर, वाहन इत्यादी गोष्टींच्या खरेदीसाठी हा योग खूप शुभ असा मानला जातो. गुरुपुष्यामृत योगावर कोणत्याही नवीन कामाची सुरुवात जसे की व्यापार, व्यवसाय, उद्योग सुरू करणे, बंद पडलेले काम पुन्हा सुरू करणे, गुंतवणूक करणे, दान धर्म करणे हे हमखास यश मिळवून देणारे असते. धर्मशास्त्रात गुरुवारचा दिवस धार्मिक व मंगल कार्य करण्यासाठी शुभ समजला जातो. पुष्य नक्षत्र हे सर्व प्रकारचे शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ समजले जाते. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्राचा राजा मानला जातो. गुरुवार आणि पुष्य नक्षत्र एकत्र येतात, त्यातून जो अद्भुत गुरुपुष्यामृत योग निर्माण होतो तो कोणत्याही कार्यात यश मिळवून देणारा ठरतो. या दिवशी अनेक साधक देवी लक्ष्मीची पूजा करतात. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते, घरातून दारिद्र्य निघून जाते. सकाळी आणि संध्याकाळी देवी लक्ष्मी समोर शुद्ध साजूक तुपाचा दिवा लावत जावा. कोणत्याही महत्त्वाच्या कामामध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदैवतेची मनोभावे पूजा करावी, काम यशस्वी होतेच. या दिवशी आपण काही सेवा आणि काही उपाय केले तर आपल्याला धनवृद्धी होते, लक्ष्मीची कृपा होते. तर ते सर्व आपण जाणून घेणार आहोत. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आपले सर्व नित्यकर्म आटोपल्यानंतर मग आपण सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. त्याच्यानंतर मग आपली देवपूजा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर मग आपण आपला जो मुख्य दरवाजा आहे तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपला जो उंबरठा आहे तर तो देखील आपण स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि मग हळद आणि गोमूत्र मिक्स करून तिथे आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. जर तुमचा उंबरठा हा मार्बलचा असेल तर तुम्हाला दोन्ही साईडनी हळदीच्या तुम्हाला दोन दोन रेषा ओढायच्या आहेत आणि लाकडी उंबरठा असेल तर मग तुम्हाला पूर्ण उंबरठ्याला हळदीचं लेपन हे करायचं आहे. नंतर तुम्हाला तुमचा जो दरवाजा आहे तर तो दरवाजावरती तुम्हाला हळद कुंकू मिक्स करून तिथे तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला रांगोळी काढायची आहे, म्हणजे स्वस्तिकाची रांगोळी देखील तुम्हाला काढायची आहे. त्याच्यानंतर दिव्याने तुम्हाला उंबरठ्याला ओवाळायचं आहे, अगरबत्तीने ओवाळायचं आहे. मग तुम्हाला तुमची तुळस असेल तर तिथे तुळशी वृंदावनावर तुम्हाला तिथे देखील तुम्हाला पाण्यामध्ये थोडंसं 2 चमचे दूध टाकून तुम्हाला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. तिथे देखील दिव्याने ओवाळायचं आहे आणि मग तुम्हाला तुळशी मातेची पूजा करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा जो किचन आहे तर त्या किचनमध्ये देखील तुम्हाला सर्व स्वच्छता करायची आहे. गॅस शेगड्या असतील तर त्या स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या आहेत. त्यांना देखील तिथे हळद कुंकू अक्षता व्हायचे आहेत, एक स्वस्तिक काढायचं आहे आणि तिथे देखील तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. म्हणजे जिथे आपण पाण्याचे हंडे ठेवत असतो तिथे एक तुम्हाला तुपाचा दिवा हा अवश्य लावायचा आहे. ही झाली विशेष सेवा ज्या महिलांनी करायच्या आहेत. तर आता आपल्याला जो उपाय करायचा आहे तर त्यासाठी पहा, आपला देवघर आहे तर त्या देवघरामध्ये माता लक्ष्मी व श्रीहरींची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तिथे प्रथम आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, धूप दीप दाखवायचे आहे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला तुम्हाला गुलाबाचं फूल असेल तर ते देखील तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि श्रीहरी विष्णूंना पिवळी फुले व पिवळी मिठाई ही तुम्हाला तिथे अर्पण करायची आहे. आपण तिथे बसल्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला 2 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत आणि 2 वेलची घ्यायची आहेत. म्हणजे व्यवस्थित पाहून तुम्हाला 2 लवंगा घ्यायच्या आहेत, त्या अशा तुटलेल्या फुटलेल्या घ्यायच्या आहेत. अखंड फुलवाल्या 2 लवंगा घ्यायच्या आहेत आणि 2 वेलची घ्यायची आहेत आणि ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मग आपल्याला महालक्ष्मी अष्टक हे आपल्याला 11 वेळा म्हणायचं आहे किंवा विष्णू सहस्रनाम हे देखील तुम्हाला म्हणायचं आहे. जर तुम्हाला म्हणायला जमत नसेल तर मग तुम्ही यूट्यूबवरती देखील लावू शकता. फक्त श्रद्धेने आणि पूर्ण विश्वासाने तुम्हाला हे असं करायचं आहे. हे जरी तुम्हाला म्हणता आलं नाही तरी मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने तुम्हाला श्री हरी विष्णू व माता लक्ष्मी यांना तुम्हाला मनापासून बोलायचं आहे की तुमची कृपादृष्टी आमच्यावर राहू द्या.
आमच्या जीवनामध्ये जे काही अडथळे, संकटे हे येत आहेत तर ते दूर होऊ द्या, घरामध्ये सुख शांतता राहू द्या, समृद्धी येऊ द्या, घरातील सर्व व्यक्तींचे आरोग्य चांगले राहू द्या, त्याचप्रमाणे माझ्या मुलांचे, पतीची प्रगती होऊ द्या. अशा प्रकारे आपल्याला मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने आपल्याला श्री हरी विष्णू व माता लक्ष्मी यांना मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि मग जे अभिमंत्रित झालेल्या 2 वेलची आणि 2 लवंग आहेत तर त्या आपल्याला श्री हरी विष्णू व माता लक्ष्मी यांच्या समोर तिथे आपल्याला ठेवायच्या आहेत. मग तिथे त्यांना आपल्याला हळद, कुंकू, अक्षता, त्याचप्रमाणे एखादा फूल असेल तर तो देखील अर्पण करायचा आहे आणि धूप दीप दाखवायचा आहे. आणि हा योग फार चांगला असतो. तर ह्या गुरुपुष्य अमृत योगावरती तुम्ही तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्राला देखील कुंकुमार्चन करायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी सत्यनारायणची पूजा देखील करण्याचा योग असतो तर ते देखील तुम्ही करू शकता. कारण या दिवशी जे काही करू त्याचे आपल्याला जास्तीत जास्त लाभ हे होत असतात. तर त्याच्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे की 2 दिवे घ्यायचे आहेत आणि ते दिवे आपल्या मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजापाशी आपल्याला ठेवायचे आहेत. परंतु त्या दिव्यांमध्ये आपल्याला एक एक लवंग आणि एक एक वेलची टाकायची आहे. म्हणजे दोन्ही दिव्यांच्या मध्ये एक लवंग आणि एक वेलची ही आपल्याला टाकायची आहे आणि माता लक्ष्मीला तुम्हाला आव्हान करायचे आहे, मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे की ती लवंग आणि वेलची त्या दोन्ही तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत आणि पुसून घ्यायच्या आहेत. आणि मग त्या तुम्हाला एखाद्या लाल कापडामध्ये बांधून तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये या ठेवायच्या आहेत. यामुळे तुमच्या ज्या काही पैशासंदर्भात ज्या काही समस्या अडचणी आहेत, तुमच्याकडे पैसा येतो परंतु तो टिकत नाही, सतत घरामध्ये आजार, दरिद्रता, गरिबी असते, तर ह्या ज्या काही समस्या आहेत, तुमच्या मुलांवर जे काही संकट अडचणी वारंवार येत आहेत त्यामुळे देखील पैसा हा घरात टिकत नाही. तर यामुळे माता लक्ष्मी ही घरामध्ये कायमस्वरूपी स्थिर राहील व आपल्याला श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळेल. आपली आर्थिक परिस्थिती जी काही बिकट होती तर तिच्यामध्ये सुधारणा व्हायला सुरुवात होईल. तुमच्या मुलांचं आरोग्य हे चांगलं राहील. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, घर हे धनधान्याने भरेल. तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा या पूर्ण होतील. त्याचप्रमाणे आपण आपल्या पूजेच्या ठिकाणी ज्या लवंगा आणि म्हणजे 2 लवंगा आणि 2 वेलची तिथे ठेवलेल्या आहेत तर त्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधून त्या आपल्या देवघरामध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत. कारण लवंग ही माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि वेलची ही सुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तर यामुळे लक्ष्मीचा वास कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये राहील व लक्ष्मी ही स्थिर राहील. त्यामुळे पैशाच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होतील व आपल्या घराची भरभराट होईल, आपल्या मुलांची प्रगती होईल, आपल्या नवऱ्याची प्रगती होईल.
इतका असा हा प्रभावी उपाय आहे. तर या योगावरती म्हणजे गुरुपुष्यामृत योगावरती अवश्य तुम्ही हा उपाय करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.